तर त्या वारीचा अर्थ एक साधी यात्रा किंवा पिकनिक एवढाच होईल. गीतेमध्ये अध्याय क्रमांक 3 श्लोक क्रमांक 42, तो श्लोक काय म्हणतो? बाहेरचा स्थूल देह, स्थूल देहानंतर इंद्रिय, इंद्रियानंतर मन, मनानंतर बुद्धी आणि बुद्धीनंतर लागतो तो म्हणजे आत्मा. नमस्कार, रामकृष्ण हरी. वरुण राजाचं आगमन झालं. एकदा का पेरण्या संपल्या की शेतकऱ्यांना वेध लागतात ते म्हणजे पंढरपूरच्या आषाढी वारीचे. शेतकरीच कशाला, इतरत्र असणारे वारकरी सुद्धा, जे काही नोकरदार असतील, जे काही व्यावसायिक असतील, जे काही विद्यार्थी असतील, त्यांना सुद्धा वेध लागतात वारीचे. वारी ही आळंदी, देहू आणि इतरत्र गावांपासून सुरू होते, ते थेट संपते ती म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाने. मग ही क्रिया जी आहे वारी, ती फक्त पंढरपूरला चालणं एवढीच मर्यादित आहे का, की अजून काही आहे? तर माऊलींची पालखी ही आळंदीपासून सुरू होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंदिराचा कळस आपोआप हलतो, अगदी चमत्कारिक घटना घडते, जणू काही माऊली सांगतात की हो मी तयार आहे, आणि तिथून पालखी सोहळा सुरू होतो आणि ती माऊलींची पालखी आणि त्या पालखीबरोबर लाखो भाविक चालत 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 पांडुरंगापर्यंत पोहोचतात. ही गोष्ट आपल्याला दाखवते की पांडुरंगापर्यंत पोहोचायचं असेल तर कोणाच्या पालखीबरोबर चालणं गरजेचं आहे? माऊलींच्या किंवा तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर, निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीबरोबर, संत मुक्ताईंच्या पालखीबरोबर, कुठल्या ना कुठल्या संतांच्या पालखीबरोबर चालणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे आपण पंढरपूरपर्यंत पोहोचणार आहोत, किंवा त्यांच्या पालखीबरोबर चालत पंढरपूरला पोहोचलो तरच त्याला आपण वारी म्हणणार आहोत, असा त्याचा अर्थ होतो. जे काही लोक आहेत जे अन्यत्र वसलेले आहेत पण त्यांना वारी करता येत नाही, काहींना शारीरिक मर्यादा असतात, काहींना एखादा आजारपण असतं, काहींना वयोमानानुसार जाता येत नाही, किंवा काहींना आपल्या व्यवसायामुळे, आपल्या नोकरी धंद्यामुळे, आपल्या मुलाबाळांमुळे, आपल्या संसारामुळे वारीला जाता येत नाही. अशांसाठी काय, ही जी वारी होत असते ती कायिक प्रकाराने म्हणजे या शरीराने होणारी वारी आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा मानसिक वारी व्हावी ही अपेक्षा असतेच. तर ही वारी मानसिक पद्धतीने सुद्धा करता येईल. तुम्ही म्हणाल की मानसिक पद्धतीने ही वारी कशी करता येईल, तर वारी म्हणजे नेमकं काय आहे? वारी म्हणजे सत्यापर्यंतचा प्रवास आहे, आत्म्यापर्यंतचा प्रवास आहे. ज्याप्रमाणे शरीर आळंदीपासून निघतं आणि पंढरपूरपर्यंत पोचतं, हे सिम्बॉलिक असं समजता येईल. काय आहे ना, जिथे जिथे आपल्याला गोष्टी डायरेक्ट करता येत नाही तिथे तिथे आपण सिम्बॉल्सच्या माध्यमातून करतो. म्हणजे उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्याला एखादी व्यक्ती आवडत असेल तर ते प्रेम आपण कसं व्यक्त करतो, आपण त्या व्यक्तीला बोलतो, म्हणजे बोलणं हे सुद्धा सिम्बॉल आहे, आपलं प्रेम व्यक्त करण्याचं माध्यम आहे. त्याच्यानंतर आपण त्याला एखादं फूल देतो, म्हणजे फूल देणं ही क्रिया सुद्धा सिम्बॉलिक आहे. अगदी त्याप्रमाणे आळंदीपासून निघतो ते पंढरपूरपर्यंत शरीराने पोचतो, ही गोष्ट सुद्धा सिम्बॉलिक आहे. म्हणजे ती करू नये अशातला भाग आहे का? नाही नाही, संतांनी ती यासाठी घालून दिलेली आहे कारण ती करत असताना अरे बाबा शरीराचा प्रवास होत असताना कुठेतरी तुझ्या मनाला वाटेल, कुठेतरी मनाचा सुद्धा प्रवास होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. किंवा रोजच्या संसारात राहत असताना आपण देवाला जास्त विशिष्ट असा वेळ देत नाही, त्याच्यामुळे आपण चला आपण या शरीरानेच, हे जे शरीर संसारात राबतंय त्या शरीरालाच घेऊन आपण पंढरपूरला जाऊया ना, आपण डेडिकेटेडली त्या पंढरपूरला जाण्यासाठी वेळ देऊया ना, आणि चालत चालत कायिक तप आपण तसं करूया ना, हा त्याच्या मागचा अर्थ आहे. पण मानसिक याचा अर्थ काय आहे, मानसिक रीतीने कशा पद्धतीने वारी करता येईल हे आपण समजण्याचा प्रयत्न करूया. गीतेमध्ये अध्याय क्रमांक 3 श्लोक क्रमांक 42, तो श्लोक काय म्हणतो? इंद्रियानी परान्याहुरिंद्रियेभ्यः परम मनः मनस्तस्तु पराबुद्ध्यो बुद्धे परस्तस्तु सहा. या श्लोकाचा अर्थ असा होतो की एखादा कांदा असावा, एखादा कांदा ज्याच्यामध्ये टरफलं आहेत, एक आवरण दुसरं आवरण आणि अगदी ती आवरण पार पार करत करत आतल्या कुंभापर्यंत आपण पोचतो. अगदी त्याप्रमाणे बाहेरचा स्थूल देह, स्थूल देहानंतर इंद्रिय, इंद्रियानंतर मन, मनानंतर बुद्धी आणि बुद्धीनंतर लागतो तो म्हणजे आत्मा. तर वारी म्हणजे काय आहे? वारी हा प्रवास जन्मापासूनच सुरू होतो, भले त्याची जाणीव आपल्याला असो किंवा नसो, तो प्रवास करण्यासाठीच हा मनुष्य देह मिळालाय असं बोलायला काही हरकत नाही. कारण इतर प्राण्यांकडे सगळं आहे, इतर प्राण्यांकडे देह आहे, इतर प्राण्यांकडे सुद्धा इंद्रिय आहेत, इतर प्राण्यांकडे सुद्धा मन आहे, पण बुद्धी ज्या प्रकारची प्रगल्भ बुद्धी, ज्या प्रकारची सूक्ष्म बुद्धी, म्हणजे बुद्धी सूक्ष्म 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 कितपत सूक्ष्म होऊ शकते, अगदी आत्म्यापर्यंत पोहोचू शकते, इतकी सूक्ष्म बुद्धी फक्त आणि फक्त या मनुष्य देहातच आहे. म्हणून हा मनुष्य देहच जणू त्यासाठी मिळालेला आहे. नरदेहाच्या कारणे सचिदानंद पदवी घेणे असं तुकाराम महाराज म्हणतात. का म्हणतात ते? कारण ही वारी आपल्याला करायची असते म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात. मग ही वारी करत असताना या देहापासून त्या आत्म्यापर्यंत जात असताना साधन कुठलं आहे? हे साधन आपल्याला समर्थांच्या या चरणावरून कळेल. समर्थ म्हणतात की देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. म्हणजे काय? देहबुद्धी म्हणजे देहबुद्धी ते आत्मबुद्धी, या दोन्ही या चरणामध्ये समर्थांनी दोन्ही ठिकाणी बुद्धी लावलेलं आहे. म्हणजे काय? देहाला सुद्धा बुद्धी लावले, आत्म्याला सुद्धा बुद्धी लावले. म्हणजे इथे समर्थ सांगतात की बुद्धीच्या साधनाने, बुद्धीचा आधार घेऊन, बुद्धीवरती रूढ होऊन, बुद्धीचा उपयोग करून या देहापासून तो निघ आणि कुठे पोच? आत्म्यापर्यंत पोच. आणि कसा पोच? सदा संगती सज्जनांची धरावी. आळंदीपासून निघ आणि कुठे पोच? पंढरपूरपर्यंत पोच. पण कसा पोच? माऊलींच्या पालखीबरोबर पोहोच. हा त्याचा खरा अर्थ आहे, हा वारीचा खरा अर्थ आहे. मी तर म्हणेन जे चालत वारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा जर प्रवास देहबुद्धीपासून आत्मबुद्धीपर्यंत होत नसेल तर त्या वारीचा अर्थ एक साधी यात्रा किंवा पिकनिक एवढाच होईल, याच्या पलीकडे काहीही नाही. जे काही थोडंफार तुम्ही कायिक तप करत आहात, थोडंफार संतांबरोबर चालत असाल म्हणून मनाला जे समाधान मिळणार आहे त्याच्यामुळे थोडासा काही सूक्ष्म परिणाम होणार आहे तेवढाच होईल, त्याच्या पलीकडे काहीही होणार नाही जर आपण हा प्रवास पूर्ण करणार नसू. तर तुम्ही म्हणाल हा प्रवास तुम्ही म्हणत आहात, हा नेमका प्रवास काय आहे? देहापासून आत्म्यापर्यंत पोहोचत असताना जे काही अडथळे येत असतात, मग ते मानसिक पातळीवरती असतील, जे काही बौद्धिक पातळीवरती असतील, ते अडथळे पार करत करत आपण आत्म्यापर्यंत पोहोचत असतो. ते अडथळे काय आहेत, ते अडथळे आपण पार करूया. एकीकडे होते आहे ती वारी, लाखो वारकरी निघालेले आहेत संतांच्या पालखीबरोबर. कुठे पोहोचण्यासाठी? पंढरपूरला पोहोचण्यासाठी. माझ्या जीवीची आवडी आणि पंढरपुरा नेईन गुढी असे माऊली म्हणतात, तसं आपणही निघूया. रोजच्या आयुष्यातली शेती, धंदा, नोकरी, मुलंबाळ, संसार सगळं करत असताना आपणही या मनाचे अडथळे पार करत करत पोहोचूया. कुठपर्यंत? महायोगपीठे तठे भीमरत्या वरम पुंडलिकाय दातून मुनींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. त्या पांडुरंगापर्यंत पोहोचूया. आपण एक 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 अडथळा काय आहे तो आधी जाणून घेऊया आणि मग त्या अडथळ्यावरती मात कशी करता येईल याच्याबद्दल चर्चा करूया. या मग माझ्याबरोबर या मानसिक वारीच्या प्रवासात सामील व्हा. त्या सगळ्या अडथळ्यांवरती आपण चर्चा करूया एक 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 व्हिडिओच्या माध्यमातून. या मग या प्रवासामध्ये सामील व्हा आणि आपण सगळ्यांनी मिळून मानसिक वारी करूया.